सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. मित्रहो, आपण बुद्धिमत्तेतले जे परीक्षेला येणारे मोस्ट इम्पॉर्टंट घटक आहेत ते बघत आहोत. आता IBPSचा सर्वाधिक आवडीचा हा जो घटक आहे तो आहे आणि याच्यावरती मोठ्या प्रमाणात IBPS प्रश्न विचारत असते. गेली जी 2022ची TAIT परीक्षा झालेली होती त्याच्यामध्ये जवळपास 7 ते 8 प्रश्न हे सांकेतिक तुलना या घटकावर विचारलेले होते. हे त्यालाच इंग्रजीमध्ये म्हणतात Comparision coding. आता हा घटक आपण अतिशय सोप्या पद्धतीने समजून घेणार आहोत. प्रश्न पडल्याबरोबर लगेच्या लगे काही सेकंदामध्ये आपलं उत्तर कसं निघेल अशा पद्धतीची सोपी मेथड आपण बघणार आहोत. पण हे बघत असताना याच्यातली बेसिक कन्सेप्ट जर आपल्याला एकदा समजली तर आपला हा जो प्रश्न आहे तो काही क्षणामध्ये सुटण्याची दाट शक्यता आहे. आणि म्हणून ती बेसिक जी कन्सेप्ट आहे ती बेसिक कन्सेप्ट अगोदर समजून घ्यायचे. याच्यामध्ये प्रामुख्याने काही चिन्हांचा वापर केला जातो आणि त्या चिन्हांचा जर अर्थ आपल्याला नीट कळाला तर 100% आपला प्रश्न बरोबरच येणार असतो. समजा जर ते चिन्ह, ती चिन्हाची जी कन्सेप्ट आहे ती जर आपणाला समजली नसेल तर या धड्यावरचे तुमचे प्रश्न चुकणार आहेत. म्हणून आपण जे बेसिक अगोदर समजून घेणार आहोत ते खूप महत्त्वाचं आहे. आणि ते बेसिक काय, तर जे चिन्ह या पाठामध्ये वापरले जातात ते चिन्ह आपण अगोदर समजून घेणं महत्त्वाचं आहे. आता तर ती कोणती चिन्ह आहेत? पहिलं चिन्ह आहे बघा, हे असं एक चिन्ह आहे, हे पहिलं चिन्ह आहे. त्याच्यानंतर आहे दुसरं चिन्ह, हे असं एक चिन्ह आहे. त्याच्यानंतर आहे तिसरं चिन्ह, हे असं बरोबर, हे असं तिसरं चिन्ह आहे. त्याच्यानंतर कोणतं चिन्ह आहे? हे असं चिन्ह आहे. त्याच्यानंतर कोणतं चिन्ह आहे? तर हे असं चिन्ह आहे. किती चिन्ह आहेत? हे एक चिन्ह आहे, हे दोन चिन्ह आहे, हे तिसऱ्या नंबरचं चिन्ह आहे, हे चौथ्या नंबरचं चिन्ह आहे आणि हे पाचव्या नंबरचं. ही पाच चिन्ह जर आपणाला या चिन्हांचा जर अर्थ कळाला तर आपलं जे उत्तर आहे काही क्षणामध्ये बरोबर येणार आहे. आणि ही जर चिन्हामध्ये गफलत झाली तर आपला जो प्रश्न आहे तो 100% चुकणार आहे आणि आपला मार्क जाणार आहे. आणि म्हणून ही जी बेसिक कन्सेप्ट आहे, अगोदर काय करणार आहोत आपण, ही बेसिक कन्सेप्ट अगोदर समजून घेणार आहोत. बघा आता ही बेसिक कन्सेप्ट काय, मग आता हे चिन्ह म्हणजे काय? समजा आपण उदाहरण घेऊया एक्स आणि वायचं.
एक्स आणि वाय. आता हा एक एक्स आहे आणि हा वाय आहे. आता याच्यामध्ये हे चिन्ह टाकून देऊया. हे चिन्ह इथं टाकलं, याचा अर्थ काय होतो या चिन्हाचा? या बाजूला हे लहान झाले, बघा लक्ष द्या, या बाजूला काय झाले, हे लहान झालेलं आहे आणि या बाजूला असं तोंड मोठं आहे. याचं तोंड काय आहे? मोठं आहे. जिकडं तोंड मोठं आहे ते अक्षर मोठं आणि जिकडं लहान होत आलं आहे म्हणजे इकडं काय झालंय, लहान झालंय, म्हणजे हे अक्षर लहान आहे. या चिन्हाचा अर्थ काय आहे? एक्स लहान आहे वाय पेक्षा, किंवा याला असं सुद्धा म्हणता येईल वाय मोठा आहे एक्स पेक्षा, वाय मोठा आहे ना एक्स पेक्षा, किंवा एक्स लहान आहे कुणापेक्षा, वाय पेक्षा. म्हणजे ज्यावेळेस इकडची बाजू ही लहान आहे म्हणून एक्स लहान आहे, यानं तोंड इकडं मोठं केलंय म्हणून वाय कसा आहे, मोठा आहे. फॉर एक्झाम्पल आणखी याला सोपं करून घेऊया. इथं आपण काय करूया, अंक लिहूया. म्हणजे इथं लिहूया आपण 4 आणि इथं लिहूया आपण 5. आता संख्येनं 4 ही कशी लहान संख्या आहे, 5 ही कशी आहे, मोठी संख्या आहे. म्हणजे एक्स हा लहान आहे आणि वाय हा एक्सच्या तुलनेमध्ये कसा आहे, मोठा आहे. म्हणजे हे चिन्ह आपण समजून घेणं महत्त्वाचं आहे. जिकडं लहान तो ते अक्षर लहान, जिकडं मोठं झालं ते अक्षर मोठं. आता सरळ सरळ बघा, आता इथं ह्याला आपण काय करूया, इथं सुद्धा एक्स आणि वाय घेऊया. आता हे चिन्ह या ठिकाणी घेऊया. आता मला सांगा तुम्ही, इथं लहान कोण असेल, मग लहान भाग कुठं आला आहे, वायकडे, म्हणजे वाय कसा असेल, लहान असेल. मोठा भाग कोणाकडे आला आहे, एक्सकडे, म्हणजे एक्स कसा असेल, मोठा असेल. म्हणजे वायपेक्षा एक्स कसा आहे, मोठा आहे, किंवा दुसऱ्या भाषेमध्ये एक्सपेक्षा वाय कसा आहे, लहान आहे. म्हणजे ज्यावेळेस असं चिन्ह वापरलं जातं त्यावेळेस वाय लहान असतो आणि असं चिन्ह वापरलं जातं त्यावेळेस एक्स कसा असतो, लहान असतो. आता ही दोन चिन्ह आपल्या लक्षात आली असतील. जिकडं तोंड असेल ते अक्षर मोठं, इकडं तोंड आहे इकडचं अक्षर मोठं, इकडं तोंड आहे इकडचं अक्षर मोठं. आता तिसरं चिन्ह आपणाला दिलेलं आहे. आता तिसरं चिन्ह बघूया. तिसरं चिन्ह म्हणजे हे काय, बरोबरचं चिन्ह आहे. हे चिन्ह कशाचं आहे, बरोबरचं चिन्ह आहे. आता बघा आपण पुन्हा इथे एक्स आणि वाय लिहूया, एक्स आणि वाय, आणि ह्याच्यामध्ये हे चिन्ह देऊया. ह्याच्यामध्ये हे चिन्ह दिल्याच्या नंतर याचाच अर्थ होतो बरोबर, म्हणजे जितका एक्स आहे तितकाच काय आहे, वाय आहे. फॉर एक्झाम्पल हे जर 4 असेल तर हे सुद्धा काय आहे, 4च आहे. म्हणजे याची किंमत आणि याची किंमत कशी आहे, समान आहे. याचा अर्थ काय होतो, बरोबर. एक्स आणि वाय दोन्ही कसे आहेत? बरोबर आहेत. पण इथं बरोबर होते का? इथं हा लहान आहे, हा मोठा आहे. इथं कसं आहे? हा मोठा आहे, हा लहान आहे. पण या ठिकाणी मात्र एक्स आणि वाय कसे आहेत? बरोबर आहेत. म्हणजे याचा अर्थ काय होतो? एक्सची आणि वायची किंमत कशी आहे? सारखीच आहे. हे झालं आपलं तिसरं चिन्ह. आता चौथं चिन्ह आपण लक्ष द्या, चौथं चिन्ह काय सांगतंय? तर चौथ्या चिन्हामध्ये आता पुन्हा एक्स आणि वाय घेऊया आपण, एक्स वाय, आणि हे चौथं चिन्ह वापरूया आणि त्याच्या खाली काय देऊया? अशी एक रेष आलेली आहे. याचा अर्थ काय होतो बघा, इकडं हे काय आहे? लहान टोक आलेलं आहे, म्हणजे एक्स कसा आहे? लहान आहे. वाय कसा आहे? मोठा आहे. याचा अर्थ काय होतो? एक्स लहान आहे, वाय मोठा आहे, किंवा याचा अर्थ बरोबर आहे. म्हणजे दुसरा एक अर्थ याचा होतो एक्स आणि वाय एक्स वायच्या तुलनेत लहान आहे किंवा समान आहे. काय? एक्स वायच्या तुलनेमध्ये लहान आहे. कसं आहे? लहान आहे, किंवा याचा अर्थ काय होतो? समान आहे. एक तर एक्स लहान आहे किंवा समान आहे. म्हणजे संख्या देऊन बघूया आपण. इथं 5 दिली तर इथं काय आहे? एक तर हे 4 आहे किंवा 5 आहे, 4 आहे किंवा 5 आहे. म्हणजे 5 पेक्षा 4 कसं आहे? लहान आहे, किंवा हे 5च आहे. म्हणजे एक तर समान आहे किंवा लहान आहे. आणि शेवटचं चिन्ह आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे. पुन्हा एक्स आणि वाय आपण वापरूया. शेवटचं चिन्ह कसं दिले? हे असं दिले आणि समान दिले. म्हणजे याचा अर्थ काय होतो? आता इकडं एक्स, एक्स कसा आहे? इकडं मोठं तोंड आलं म्हणजे एक्स कसा आहे वायच्या तुलनेत? एकतर मोठा आहे, किंवा याचा अर्थ, या रेषेचा अर्थ होतो समान आहे. म्हणजे मोठा कसं? इथं 5 लिहूया, इथं 4 लिहूया. म्हणजे वायपेक्षा हे एक्स कसा आहे? मोठा आहे किंवा समान आहे. म्हणजे काय? इथं 4 लिहूया, म्हणजे हे पण 4 आहे आणि हे पण 4 आहे. म्हणजे एक तर समान आहे किंवा एक्स कसा आहे? मोठा आहे. ही जर 5 चिन्ह आपणाला समजली तर आपला प्रश्न 100% बरोबर येणार आहे. आणि तुमच्या लक्षात आले असेल, दोन पद्धतीने अतिशय सोपं आपण करून सांगितलेलं आहे, ट्रिक सांगितली आहे. ज्याच्याकडे तोंड मोठं ते अक्षर मोठं, ज्याच्याकडे तोंड लहान ते अक्षर लहान, किंवा त्याच्यावर संख्या लिहून आपण या ठिकाणी इथं काय लिहिली? 5, इथं 4 लिहिली, आणि त्याच्यावरून आपण कोणतं मोठं आणि कोणतं लहान आपण काढू शकतो. ही जर बेसिक कन्सेप्ट आपणाला समजली तर पुढचे जे प्रश्न आहेत ते काही क्षणामध्ये आपण त्यांचे उत्तर काढणार आहोत. तर आता आपण याच्या पुढे काय करूया, पहिला प्रश्न आपण घेऊया, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की प्रश्नांची उत्तरं काढणं किती सोपं आपणाला जाणार आहे. ही बेसिक कन्सेप्ट आता तुम्हाला समजली असेल असं गृहीत धरून आपण काय करूया, पुढचा पहिला प्रश्न आपण घेऊया. आता बघा, हा पहिला प्रश्न आहे.
पहिल्या प्रश्नामध्ये बघा, तिथं सांगितल्याप्रमाणे काय एक विधान दिलं जातं आणि काय केले जातात, खाली काय काही निष्कर्ष दिले जातात आणि या निष्कर्षापैकी कोणते निष्कर्ष चुकीचे आहेत किंवा बरोबर आहेत हे सांगा असं म्हटलं जातं. आता आपण सुरुवातीला काय करूया, इथे एक विधान लिहून घेऊया. त्याच्यामध्ये जे विधान दिलेलं आहे ते आपण या ठिकाणी लिहून घेऊया. आता ए, त्याच्यानंतर हे चिन्ह वापरले आणि त्याच्यानंतर काय लिहिले बी, त्याच्यानंतर काय केले बरोबरचं चिन्ह वापरले आणि त्याच्या पुढे काय लिहिले सी, आणि त्याच्यानंतर पुन्हा हे चिन्ह वापरले आणि त्याच्या पुढे काय लिहिले डी, आणि त्याच्यानंतर पुन्हा बरोबरचं चिन्ह वापरले आणि त्याच्या पुढे काय लिहिले ई, आणि त्याच्यानंतर काय पुन्हा असं चिन्ह वापरले आणि त्याच्या पुढे काय लिहिले एफ. बघा, आता हे दिलेलं आहे विधान आणि आपणाला काय दिलेले आहेत ती तिथं पाहताय ती तुमची चार निष्कर्ष काय केलेले आहेत त्यांनी दिलेली आहेत. आता पहिला निष्कर्ष बघूया. पहिल्या निष्कर्षात काय म्हणले एफ, बघा पहिला निष्कर्ष काय आहे, हा निष्कर्ष आहे एफ आणि बी. आता काय करायचंय, हा निष्कर्ष आपणाला या ठिकाणी पडताळायचा आहे. इथं काय म्हणतंय याचा अर्थ काय, एफ मोठा आहे बीच्या तुलनेमध्ये. एफ कसा आहे, एफ मोठा आहे, बी लहान आहे. इथं पडताळून बघा आता एफ कुठं आहे, एफ इथं आलेला आहे आणि बी कुठं आहे, इथं आलेला आहे. बी इथं आहे, एफ इथं आहे. आता आपण काय करूया, सुरुवातीला सगळे निष्कर्ष पडताळण्याच्या अगोदर आपण याला नंबरिंग करून घेऊया. कसं नंबरिंग करायचं, आता इकडं मोठं होत चाललंय म्हणजे याला इथं नंबर देऊया आपण, 2 नंबर देऊया. आता 2 पेक्षा हे मोठं आहे म्हणून ह्याला काय करूया, 3 नंबर देऊया. आता हे आणि हे समान आहे म्हणून याला सुद्धा 3 नंबर देऊया. आता ह्याच्यापेक्षा ह्याचं तोंड मोठं आहे इकडं म्हणून ह्याला काय देऊया, इथं 4 नंबर देऊया. हे आणि हे समान आहे म्हणून ह्याला काय करूया, इथं 4 नंबर देऊया. आता ह्याच्यापेक्षा हे मोठं आहे म्हणून ह्याला काय करूया, 5 नंबर देऊया. आता प्रत्येकाला काय केलेले आहे आपण नंबर दिलेले आहेत. आता निष्कर्ष लगेच्या लगे आपल्या लक्षात येतील. एफ कुठं आहे, एफ इथं या ठिकाणी आहे. बी कुठं आहे, इथं आहे. बीची किंमत किती आहे, 3 आणि एफची किंमत किती आहे, 5. त्यांनी काय म्हणले, बी पेक्षा एफ कसा आहे, मोठं आहे. बी पेक्षा एफ मोठा आहे का, बी 3 आहे, एफ 5 आहे, म्हणजे पहिला निष्कर्ष कसा आहे, बरोबर आहे. चला आता दुसरा निष्कर्ष. दुसरा निष्कर्ष काय दिलाय त्यांनी, बी बरोबर ई आहे, बी बरोबर ई आहे. आता निष्कर्ष पडताळून बघूया आपण. बी कुठं आहे, इथं आहे. बीचा क्रमांक किती आहे, 3 आहे. ई कुठं आहे, इथं आहे. ईचा क्रमांक किती आहे, 4 आहे. पण त्यांनी काय म्हणलंय, बी आणि ई बरोबर आहे. आहे का बरोबर, बी 3 आहे आणि ई ची किंमत किती आहे, 4 आहे. म्हणजे दुसरा निष्कर्ष कसा आहे, चुकीचा आहे. पहिला निष्कर्ष बरोबर होता पण दुसरा निष्कर्ष कसा आहे, चुकीचा आहे. आता त्याच्यानंतर तिसरा निष्कर्ष बघूया आपण.
तिसरा निष्कर्ष काय दिलाय त्यांनी? डी बघा, डी आणि असा निष्कर्ष त्यांनी दिलेला आहे एफ. आता बघा डी कुठं आहे? इथं आहे. डीची किंमत किती आहे? 4. एफ कुठं आहे? एफची किंमत किती आहे? 5. बघा डीच्या पेक्षा एफ मोठा आहे. एफ मोठा आहे का? ह्याची किंमत 4 आहे, ह्याची किंमत 5 आहे, म्हणजे एफ मोठा आहे. हा तिसरा निष्कर्ष कसा आहे? अगदी बरोबर आहे. त्याच्यानंतर घ्या चौथा निष्कर्ष. चौथा निष्कर्ष काय दिलाय त्यांनी? तिथं बघा ई मोठा आहे एच्या तुलनेत. आता बघा ई कुठं आहे? ई इथं आहे. ईची किंमत किती आहे? 4. एची किंमत किती आहे? 2. पण त्यांनी काय म्हणले बघा, आता ई मोठा आहे ए पेक्षा, एची किंमत 2 आहे, ईची 4 आहे, म्हणजे हे निष्कर्ष सुद्धा बरोबर आहे. म्हणजेच तो जो प्रश्न विचारलेला आहे त्या प्रश्नातलं कोणतं उत्तर येईल मग? निष्कर्ष क्रमांक 1, निष्कर्ष क्रमांक 2 नाही, निष्कर्ष क्रमांक 3 आणि निष्कर्ष क्रमांक 4 हे बरोबर आहेत. आणि निष्कर्ष क्रमांक 2 हा फक्त कसा आहे? चूक आहे. म्हणजे अतिशय सोप्या पद्धतीने आपणाला जे विधान दिलेलं आहे त्याची एकदा नंबरिंग करून घेतली की पुन्हा तुम्हाला इथं नंबर टाकायची सुद्धा गरज पडणार नाही. तुम्ही जर ह्याचा सराव सातत्याने करत गेलात तर काय होईल, हा प्रश्न काही क्षणामध्ये आपणाला सोडवता येईल. चला आत्ता आपण जो प्रश्न समजून घेतला त्याच्या पुढचा आता हा दुसरा प्रश्न अतिशय वेगामध्ये आपण सोडवणार आहोत. आता दुसरा प्रश्न काय करूया, आपण विधान जे दिलेलं आहे ते अगोदर या ठिकाणी लिहून घेऊया. काय दिले? पी बरोबर क्यू असं चिन्ह वापरले आणि आर वापरले, आरच्या नंतर पुन्हा असं चिन्ह वापरले आणि एस वापरले, आणि त्याच्यानंतर काय केले, बरोबरचं चिन्ह वापरले आणि टी वापरले, आणि त्याच्यानंतर काय केले, हे चिन्ह वापरून यू वापरले. आता काय करूया आपण, हे विधान दिलेलं आहे, खरं म्हणजे हे काय आहे, विधान दिलेलं आहे, आणि या विधानावरून आपल्याला काय करायचे असतात, निष्कर्ष पडताळायचे असतात. असं विधान आल्याच्यानंतर पहिल्यांदा एक काम करायचं, काय करायचं, याला नंबरिंग टाकून द्यायचं. नंबरिंग म्हणजे कसं, आता बघा इकडं लहान लहान होतं, इकडं मोठं मोठं होत आले, इकडं लहान लहान होत आले, म्हणून याला थोडंसं मोठाच नंबर द्यायचा. आता याला नंबर देऊया आपण 8 नंबर दिला समजा. आता ही पीची किंमत 8 आहे, म्हणजे इथं कोणतं चिन्ह आलेलं आहे, बरोबरचं चिन्ह आलेलं आहे. बरोबरचं चिन्ह आलं आहे म्हणजे पी आणि क्यू बरोबर आहेत, म्हणजे इथं पण 8च येईल. आता इथं 8 आहे आणि इथं काय येईल मग, हे मोठं आहे आणि हे कसं आहे, लहान आहे, 8पेक्षा लहान आहे, म्हणजे इथं काय करूया आपण 7, इथं काय नंबर देऊया, 7 नंबर देऊया. पुन्हा याच्यापेक्षा हे कसं आहे, हे तोंड मोठं आहे, इकडं लहान आहे, म्हणजे याच्यापेक्षा हे कसं आहे, यस लहान आहे, म्हणजे इथं 6 नंबर देऊया. आता इथं 6 आहे, इथं बरोबरचं चिन्ह आहे, म्हणजे हे 6 आहे, म्हणजे टी सुद्धा कसा असेल, 6च असेल. आता हा मोठा आहे, ह्याच्यापेक्षा हा लहान आहे, म्हणजे 6पेक्षा लहान हा काय 5, म्हणजे प्रत्येकाचे नंबर आता आपणाला भेटलेले आहेत. पीचा 8 आहे, क्यूचा 8 आहे, आरचा 7 आहे, एसचा 6 आहे, टीचा 6 आहे आणि यूचा 5 आहे. आता आता नंबर भेटले तर आपण निष्कर्ष फटाफट फटाफट काय करूया, सोडवून घेऊया. पहिला निष्कर्ष काय दिलाय त्यांनी रे? बघा, पहिला निष्कर्ष दिलेला आहे यू आणि असं चिन्ह वापरून काय वापरले त्यांनी? क्यू वापरलेला आहे. काय वापरलेलं आहे? क्यू वापरलेला आहे. आता सरळ सरळ यू मध्ये जायचं आपण. यू कुठं आहे? इथं आहे. क्यू कुठं आहे? इथं आहे. त्यांनी मग काय करायचं आपण? आता बघा त्यांनी काय म्हणतात, क्यू मोठा आहे यू पेक्षा. आता यू कुठं आहे? या ठिकाणी. यूची किंमत किती आहे? 5 आहे. क्यूची किंमत किती आहे? 8 आहे. आहे की नाही मोठा? हा लहान आहे, हा मोठा आहे. म्हणजे पहिला निष्कर्ष कसा आहे? बरोबर आहे. 2 नंबरचा निष्कर्ष काय दिलाय रे त्यांनी? पी आणि एस, पी आणि एस 2 नंबरचा निष्कर्ष. पीची किंमत कुठं आहे? इथं 8 लिहून घ्या लगेच. एसची किंमत कुठं आहे? एस 6 नंबर आहे. बघा हा लहान आहे का? हा मोठा आहे. अंक हा मोठा आहे, हा लहान आहे. यानं सुद्धा या चिन्हामध्ये सुद्धा काय दाखवलं, हे लहान आहे, हा मोठा आहे म्हणले, म्हणजे हा सुद्धा निष्कर्ष कसा आहे? बरोबर आहे. त्याच्यानंतर तिसरा निष्कर्ष आपण बघूया. तिसरा निष्कर्ष काय दिलाय त्यांनी? टी आणि क्यूचा निष्कर्ष दिलाय. टी आणि क्यूचा निष्कर्ष. टी मोठा आहे म्हणलंय, टी कुठं आहे? इथं आहे. टीची किंमत किती आहे? 6. क्यू कुठं आहे? इथं आहे. क्यूची किंमत किती आहे? 8. आता बघा या ठिकाणी टी मोठा आहे का रे? 6. याची किंमत किती आहे? 6. याची किंमत क्यूची किती आहे? 8 आहे. म्हणजे खरं तर हा मोठा आहे, पण चिन्हामध्ये काय दाखवले? हा लहान आहे आणि हा मोठा आहे. म्हणजे तिसरा निष्कर्ष कसा आहे? चुकीचा आहे. चौथा निष्कर्ष त्यांनी काय दिलाय रे? चौथा निष्कर्ष दिलाय यू आणि असं चिन्ह वापरून आर दिलाय. असं चिन्ह वापरून काय दिलाय? आर दिलाय. बघा आता यूची किंमत किती आहे रे? यूची किंमत आहे 5. आरची किंमत किती आहे रे? आरची किंमत आहे 7. आता मला सांगा हा लहान आहे, हा मोठा आहे. बघा हा लहान आहे ना 5, हा किती आहे? 7. म्हणजे हे चिन्ह जे वापरले ते बरोबर आहे. म्हणजे निष्कर्ष क्रमांक 1, निष्कर्ष क्रमांक 2 आणि निष्कर्ष क्रमांक 4 हे बरोबर आहेत. आणि निष्कर्ष क्रमांक 3 हा कसा आहे? चुकीचा आहे. अशा प्रकारे आपण अतिशय कमी वेळामध्ये हे उत्तर काढू शकतो. पुन्हा पुन्हा तुम्ही जर प्रॅक्टिस करत गेलात तर हे नंबरसुद्धा टाकण्याची तुम्हाला गरज पडणार नाही. आणि म्हणून अशाच सोप्या पद्धतीने हा भाग 1 आपण बनवलेला आहे. पुढचा भाग 2मध्ये याच्यामध्ये जे ॲडव्हान्स प्रश्न येणार आहेत ते आपण बघणार आहोत. तेव्हा भाग 1 आणि भाग 2 बघितल्यानंतर या सांकेतिक तुलना या घटकावरचा तुमचा एक सुद्धा प्रश्न चुकणार नाही. तेव्हा अशाच प्रकारचे मोफत मोफत व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या या चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओ बघण्यासाठी मदत होईल. धन्यवाद.